अजित पवार कोणामध्ये भाषण करताना आपण म्हणाले की अशा प्रवृत्तीची लोक माझ्या पक्षामध्ये नकोय तर कोणत्याही राजकीय पक्षामध्ये पक्षप्रवेश होत असताना किंवा राजकीय नेते विविध कार्यक्रमांना जात असताना म्हणजे काही फिल्टर्स लावले गेले पाहिजेत का की कोणत्या कार्यक्रमात किंवा मग कोणाला पक्षामध्ये घ्यायचा याशी काही फिल्टर लावण्याची गरज आहे फिल्टर्स म्हणजे साधारणपणे आम्हाला माहिती असतेच म्हणजे आता मला मी का नाही हगवण्याच्या कार्यक्रमाला गेली कारण का तो माझा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि ही केस आलेली मला माहिती होती म्हणून मी त्यांना कळवलं की बाबा ज्या कुटुंबामध्ये अशी घटना झाली आहे मोठी सून कोर्टात आपलं पोलीस स्टेशनला गेली अशाकडे मला जायची इच्छा नाही कारण काही चुकीच आहे पण प्रत्येक वेळी सगळ्यांना माहितीच नसतं ना, ना प्रत्येकाच्या घरातली अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो एअरपोर्टला ट्रेन स्टेशन असेल बस स्टँड असेल आम्ही अनेक ठिकाणी जातो मी सकाळी रोज वॉकला जाते कुठेही शहरात असेल कोणी माझ्यावर फोटो काढतो आणि मी हो म्हणते कारण शेवटी का थे थे? ते महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक आहेत आम्हाला काय माहिती त्याच्यामुळे इतका हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत सगळ्याच पक्षाचे सगळे लोक मला एवढा विश्वास महाराष्ट्राच्या सगळ्याच पक्षांवर आहे की जिथे एखाद्या सुनेवर अशी टोक म्हणजे अशी एवढी क्रूर घटना घटेल महाराष्ट्रातला कुठलाही राजकीय पक्ष हे सहन करणार नाही येईल याच्यावर सुद्धा ताबडतोब कारवाई करणं अपेक्षित होतं का म्हणजे मला कार्यकर्ते असतात हजारो पदाधिकारी असतात परंतु जेव्हा अशी एखादी घटना घडते तर पक्षाच्या वतीनं ताबडतोब कारवाई करणं त्यांच्या पक्षाने केली वाटतं कारवाई तुमच्या चॅनलवर मगाशी आलं होतं पण मला काळजी एकाच गोष्टीची आहे की पक्षाने केली माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंट आलं या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत फक्त ते दोघं मिसिंग आहेत हेच दुर्दैवी आहे त्या दोघांना अटक झालीच पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अशा कुठल्याही पक्षात आणि मला वाटतं समाजात कुणाच्याही घरात किंवा कुठल्याही पक्षात अशा बाबतीत कुठलंही राजकारण न आणता या सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही सगळ्यांनी ताकदीने शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्या टाइम बाउंड मॅनर मध्ये झाली पाहिजे उभं आता चार वर्ष पाच वर्ष केस चालली नाही चले मी स्वतः भूमिका घेतलेली काल मी सगळ्या बोलताना म्हणाले जसं संतोष भाऊ साठी आपण सगळे माणुसकीच्या नात्याने मग मीडिया म्हणून तुम्ही नाही पण माणुसकी म्हणून आपण सगळे महाराष्ट्रात एक झालो तसं याही गोष्टीमध्ये ताकदीनी मीडियाचे मी जाहीर आभार मानते की संतोष भाऊच्या केसमध्ये तुम्ही एवढा ताकदीनी कुठलाही दबाव म्हणजे या प्रत्येक कॅमेरामॅनचे आभार मानते प्रत्येक कॅमेरामॅन मला आठवते परत आल्यावर बीडवर ना अर्धे रडले होते आता म्हणले होते ताई आम्ही घाबरलेलो आम्ही व्हॅन्स मध्ये लपलो होतो अशी परिस्थिती मध्ये होती या नीट सगळ्यांनी जाय म्हणजे ह्यांचा पण कौतुक केलं पाहिजे आपण की त्यावेळी संतोष भाऊची स्टोरी साठी तुम्ही सगळ्यांनी शौर्य दाखवलं तसंच या केस मध्ये आपण सगळ्यांनी दाखवलं पाहिजे आणि ह्या अशा काहीतरी उदाहरण करून या महाराष्ट्र सरकारनी दाखवलं पाहिजे की परत कुठल्याही व्यक्तीला त्याच्या घरातली लेख असू दे किंवा सून असू दे तिच्यावर हात उगारायची हिंमत झाली तर ह्याची माहिती मला माहिती होती कारण त्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशनलाच केली होती त्यांच्या घरातही एक कार्यक्रम एक महिन्यापूर्वी होता त्याला मला त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि मी याच कारणामुळे गेले नव्हते कारण का त्या कुटुंबामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सची केस त्यांची सून ज्या कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सून तिला डोमेस्टिक व्हायलन्सच्या मध्ये पोलीस स्टेशनला जाते अशा कुटुंबांच्या घरी जाणं हे मला संयुक्तिक वाटलं नाही म्हणून मी त्या कागवणींच्या कार्यक्रमाला गेले, गेले नाही दादा लग्नाला गेले मग आता खूप मोठं राजकारण होत आहे मला असं वाटतं की अजितदादांचा काय संबंध त्याच्याशी याचं कारण असं ते लग्नाला गेले होते लग्नाला ते गेले होते तेव्हा त्यांनी थोडी माहिती होतं की हे सगळं चाललंय मी एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते एक महिन्यापूर्वी ही केस आली होती पण अर्थातच माझ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्याही महिलेवर अत्याचार होत असेल तर त्याची दखल घेणं ही माझी स्वतःची नैतिक जबाबदारी कारण का मी तिथली स्थानिक लोकप्रतिनिधी आहे काही मोठ्या सुनेने आरोप मोठ्या सुनेने देखील आता आरोप केलेत आणि मोठ्या सुनेने सहा महिन्यांपूर्वी एक एफ आय आर लाच केलेली होती कुटुंबियांवरती आणि महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती त्याच वेळेस जर महिला आयोग असेल किंवा पोलीस पुणे पोलीस असतील यांनी त्या प्रकरणामध्ये जर योग्य ती चौकशी करून गुन्हेगारांना पकडलं असतं तर वैष्णवीचा मृत्यू देखील झाला नसता त्यामुळे महिला आयोग आणि पोलीस हे जबाबदार आहेत हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारा इथून दोन मिनिटावरच महाराष्ट्र सरकार आहे त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा कारण सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार आणि महाराष्ट्र वाटणारी गुन्हेगारी मला वाटतं काल तुमच्याच चॅनलवर बातमी होती की आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बीड बद्दल तिथल्या क्राईम बद मीटिंग घेणार होते तर माझा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आज हुंड्यावर एक स्ट्रॉंग स्टेटमेंट केलेलं मी त्याचं स्वागत करते पण अशा या ज्या घटना आहेत आणि त्याच्यात मग वेळेवर पोलीस यंत्रणेने किंवा प्रशासनाने काल काही निर्णय घेतला नाही हा प्रश्न मला विचारण्याऐवजी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या यंत्रणेला विचारला जी तक्रार आहे ती सुद्धा घ्यायला खूप उशीर लावला त्याच्यात सुद्धा पोलिसांच्या वतीनं हयगय करण्यात आलेली होती तर पोलीस सुद्धा संवेदनशील नाहीत का असल्या मुद्द्यांवर राजकीय ते इतका वेळ लावतात एखादी तक्रार नोंदवून घ्या केसमध्ये काय म्हणजे उशीर कशामुळे झाला हे मला सांगता येणार नाही ना, पण मी माहिती त्याची मागितली आहे पोलीस यंत्रणेकडून पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की अनेक कुटुंबांमध्ये या घटना होत असतात आणि जेव्हा पोलीस स्टेशनला जातात आता तो भरोसा असेल वगैरे खूप चांगल्या यंत्रणा अनेक वर्षाच्या पोलीस यंत्रणेतून झालेल्या आहेत निर्माण झालेल्या म्हणजे जेव्हा महिलांच्या साठी आरक्षणाचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला त्यावेळी हे सगळे कौटुंबिक हिंसाचार वगैरे सगळे विषय त्या काळात त्याला तीस पस्तीस वर्ष झाली ही महाराष्ट्रामध्ये प्रशासनाने घेतलेले निर्णय आणि अनेक त्याच्यानंतर जी सरकार आली प्रत्येक सरकारने त्याच्यात चांगले बदल सुचवले आणि त्याची अंमलबजावणी झाली पण हे दुर्दैव आणि धक्कादायक आहे जर एखाद्या पोलीस यंत्रणेवर जर असा राजकीय दबाव घेऊन एखाद्या मुलीची हत्या होत असेल तर हे खूप आपल्या समाज म्हणून आपल्याला लाजवणारी ला, ला, ला गोष्ट आहे आणि महाराष्ट्राला न शोभणार